नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आता sambar बनवणार आहे. त्यासाठी मी डाळ घेतली आहे एक वाटी, हळद घेतले, हळद नाही लाल तिखट घेतलं आहे, sambar मसाला घेतला आहे आणि हळद घेतले, मीठ घेतले, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा, मिरची आणि टोमॅटो. आणि भाज्यासाठी बटाटा, वांगा, भोपळा, लाल शेंगा शेवग्याच्या आणि गाजर. काय मी आता चांगले स्वच्छ धुवून एक वाटी घेतली आहे, ते आता मी धुवून शिजायला ठेवते. त्याच्यात एक ग्लास पाणी घालते, एक दीड ग्लास घातला तरी चालेल. आणि त्याच्यात हळद टाकते जरा, मीठ आणि दोन तीन शिट्या करून घेते.
काही काळानंतर.
आता ही डाळ शिजली आहे, मस्त चांगली शिजली डाळ, अशी मेटले बघा. आता मी डाळ काढून घेते. मी उडदाची उडदाची नाही तुरची डाळ आणि मुंगाची घेतली, तुम्ही उडदाची पण घेऊ शकता. कुकर तापला आहे, हे फोडणी त्याच्यातच देते मी. कुकर तापला तर तेल घालते. तेल तापला आता मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडवणार, तडतडलं की लसूण टाकते, लसूण टाकते, कढीपत्ता, मिरची, हिंग टाकते आणि कांदा टाकते. कांदा नरम झाला आता टोमॅटो टाकते मी.
टोमॅटो कांदा लाल झाला आहे, आता मी मसाले टाकते. लाल तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा, sambar मसाला दोन चमचे. हे आता मी चांगले मिक्स करून ढवळून घेते. आता हे झालं नरम, टोमॅटो कांदा नरम झाला आहे. आता मी सगळ्या भाज्या टाकते. गाजर, शेंगाचे शेंगा, लाल भोपळा, बटाटा आणि वांगा. हे आता मिक्स करून घेते. आता मिक्स झाला आहे. आता ही मुंगाची डाळ आणि तुरची डाळ शिजलेली आहे ना, ते आता याच्यात ओतते मी. आता मी डाळ धुवून हे टाकते आणि पाणी पाणी टाकलंय. आता शिजवून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकते. त्याच्या डाळीत मीठ टाकलं मी थोडं, आता कमी टाकते. अहो पाहिजे तर आपण टाकू शकता नंतर. आता मी तीन शिट्या करून घेते.
काही काळानंतर.
आता sambar माझा तयार झाला आहे. आता बघूया ढवळून, गॅस बंद करते. मस्तच झाला आहे बघा. तर पातळ पण नको करायला आणि घट्ट पण, एवढं घट्ट बस आहे बस. आता आपला sambarच तयार. तुम्ही पण असं करून बघा घरी. idliसोबत, medu वड्यासोबत, uttappaसोबत हे खाऊ शकता. आता हे sambar माझं तयार झालं आहे. तुम्ही idliसोबत पण खाऊ शकता, मेंदू वड्या पण वड्याबरोबर खाऊ शकता, uttappaबरोबर खाऊ शकता. असं तुम्ही करून बघा आणि खा करून. आणि ही recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.